नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही परत इला वगैरे येऊ. तर बघा आज मेंबर वाढले आहेत. हे बघा इकडे एक ॲड झालं आणि तिकडे दोघं ॲड झाले आहेत.
ए झाले इल्या इल्या कधी अडकवले संदीप काका.
काय आला कोणी? कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन, कैसा लग रहा है आपको?
हे बघ काय सांगते ती वरच अडकली नाही, अडकलेली नाहीये.
मग
बघा आता तुम्ही पहिलो कोण काढताना तो बघ. धर्म्याचं दिल माका हसता तू बघ आता पहिलो मीच काढतो.
<laughs> तर गुड्ड्या तुका नाही घरी? तर काय दोघ्या तकडे रितेश जाऊन काय करता तो घरी येऊ. रितेशला छत्री धरून एक माणूस आणला स्पेशालिस्ट. हे बघा, तर बघूया काय गावता का नाही गावता. आता हे बघा हसता.
काढू जोड रे, काढू जोड.
<laughs>
पप्पाच्या काय
बघूया सुरुवात कोण करता. माका वाटतं तूच करशील सुरुवात.
कट करून टाक, कट करून टाक.
ए खाली सोडले वाट
बघ वर टाकलं.
तर काही ऋतू काहीतरी लागला तर बघूया. मासो लय मोठा ठेव चल. अरे काय करतो पडशीत. खाली जाऊन बघता काय लागला तर बघूया जोरा जोरात जाऊन खाली.
काढवाची पिशवी आण का? नाही ना, काढवाची पिशवी आण.
तर मित्रांनो
काय म्हणतात बोल.
देखा मैंने कहा था ना,
ए
हे बघा आता मासो लागलेलो असा.
माका लागलो, माका माका माका.
काय संदीप हा आमच्या पोलीस पाटलांका लागलेलो मासो असा.
ए काडवाची पिशवी आण.
थांब, आणतो.
कसं धावत जातात परत परत अजून एक मासो लागला, दाखवते तुमका. आज सोरडच काढलेला संदीप दादा. आज माशावर मासे एकदम भारी. हे बघा धावतोय. थांबा तुमका दाखवते पुढे जाऊन जरा थांबा. एक व्हिडिओ काढूक नाही आता गेलो होतो धावत, चांगल्याला व्हिडिओ काढूक नाही मेलाय, फालतूगिरी केलाय. आज तुमका क्लिप कशी दाखवू मी? हे अशाने व्हिडिओच नाही काढू. दलिंदर दलिंदर
तू काढू घेऊन ये ना माझ्याकडे.
जा रे, एवढा काय तुका, जा ना घेऊन.
थंय तू घेऊन जा.
गाडी येता, गाडी येता साईडला राव. तू जा तिकडे, मी इकडे घेऊन जा.
कहा कहा से आए थे ऐसे लोग?
फातकासाठी जायचा लागता. आई बघा जागा शिफ्ट करता संजू दादा, एका जागेवर मासेच मासे लागतात ना म्हणून शिफ्ट करता.
माझं झाड धरते ते बघ. पाहिलं? आता झाडावर जाऊन बसते बघ घरी रुमडार कसो तू.
जा जा, मी नाही खाली येत, जा तू. लागलं तर सांग. मस्त लागलं रे, भारी वाटतं. चला सुरुवात झाली या. काय मोठं लागलं, मोठं. तो बघा.
गावलो खवलो.
मोठा मोठा मग ते खडस इडस लागलो इकडे घेऊन इलो असतो.
<laughs>
नाही रे,
ऐको हे मोठं होतं रे.
खवलोच लागलो.
अरे, शेंगटी मेला लागलेली पडली परत.
काय घातलं?
काय मला बघूया गुड्ड्या काय लागतात. गुड्ड्या काय वाटतं, काय लागत? अडकली का? अडकली? शे, ह्या काय गेलं गुड्ड्या? वा वा. अरे गरी अडकली आहे, तो काढता दादा. आता अडकली गरी, कशी काढतात काय माहिती. बघूया गरी काढून झाली, कोणी काय काढलाय मासो तर दाखवतो. काय लागतला की नाही लागतला? गरी अडकली खाली, थंय कसं उभं राहतलं? अरे पण अडकली आता का खाली जाऊक नाही गावाचा. अरे अडकली आहे ना ते, खाली जाऊक नाही गावाचा.
सगळे जवळ आवलं.
हे बघा जाता घेऊन. थांबा थंय जाऊन बघूया. फडफडता दिसतो. लागलो केवढं मोठं मासं तो. तो बघा. अरे अरे आज खवळेच लागतं, खवळच ना. बांध तू, बांधता.
बघ मासे.
हे बघा किती लागलेत, नुसते वळवळत. <laughs> तू काय बघत? 4-5 आहेत ना?
पाच.
5 आहेत.
सगळे खवलं.
तर काही आतापर्यंत 5 खवळे मासे लागले आहेत. अजून काय लागला तर तुमका दाखवतो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आता हे हय गरवतात आणि संदीप दादाने इकडं दिसतात का बघा. संदीप दादा, यश आणि इकडं आहेत आणि इथे दादानी आहेत. बघूया काय गावता का. आतापर्यंत 5 खवळे काढला, अजून काय गावला तर दाखव. यशला लागली, काहीतरी लागला. काय लागला रे? वाळ
वाळय वाळय.
हे बघा. हा
नंबरला लागलेला आहे.
3 नंबर.
3 वेळा लागलाय
एका व्हिडिओ शूटिंगच काढूक नाही कुठे.
याला. 50 किलो
<laughs>
काढू मेला नाही काढू.
सपले.
हे बघ केवढ्या एका लागलो तू बघ, केवढ्या काढवाक लागलो तू बघ. हा
काय यश आज मासो ना.
भागलो मेल्या काय सांगता तुम्हाला.
बोला नको, आवाज ऐका.
<laughs> चल ना, चल गुड्डा.
चला साहेब,
संदीप दादा सोरडच काढलायला. मासेच मासे. परत फातू असताना बा बारकासा
तर कुर्ल्याच्या पाठीक रशी बांधायची.
<laughs> पार करायची.
ए काय सांगलं, आम्ही कापून देतो खेकडे.
<laughs>
तो म्हणता मला दे, तर म्हणता जाम खेचते पाणी.
थंयच
आता एक नंबर इला पाणी.
काय घेऊन येता. <laughs> पकड. <laughs> मस्त.
दोन कुर्ले आज बघ काय कहर केले ना.
<laughs>
परवा दिवशी सगळे पकडले. तर अरे पिशवी ती काय पायाखाली
मी काय माझ्याकडे काय पिशवी परत घेऊन येता. अरे काय काय चालवल्यान काय. किती
ते सगळे पळताच ते.
हे ते मासे खेचतात.
अरे मासे होत येडे, मासे होत रे.
काय?
मोठी आहे.
कुठले बरे आहेत मेल्या. काय करतात थांबा.
आई शपथ,
धर.
भंगावलास.
मासे ठेचतात
मासे होतच थंय.
आणि आणता खूप नाही.
अरे आता कुर्ले गावले हे आता. तो पाऊस पडलो ना.
आता येतोय मी पण. यात रिचार्ज मारून माशांचा.
भाषांचा रिचार्ज मारून.
काय लागला?
हे बाबा काढला 1.5 किलोचा खवळो काढला.
काय काढला?
हा
नाही, खरा काढला ना खरा.
अरे किती आहे
काय करतो? बसाक जागा की काय? बसाक जागा करतो. होय होय, अकडे अकडे. काय अडकवलास मग? गरबा खेळत होतास.
ए,
शेंगाळ हो.
धडपड धडपड धडपड.
गुड्ड्या खोल आणि टाक.
कुर्ले मेला काढता राब रूप राब रूप होय तर नाही काढता पोट.
असंच काढलेलं.
आता मेला येताना माका एक लागान पडली त्याका. कसली पडली एवढी एवढी झाली.
काढूची पिशवी खंय गेली आज?
कोणी नेल्या ना.
त्याच्याकडे जा, संदीप दादाकडे जा, संदीप दादाकडे जा.
धर दपटून धर धर.
काढू लावतो ना तुझो.
कधी
हा पिशवी गो
आज मेल्या जड झाली या.
बाहेर येतले, जवळ बाहेर येतले. बघा किती लागले ते भरपूर. वा भारी. ठेव बाजू उठ. कुर्ले कुर्ले हाणून हाणून डोका फिरवलं नाही.
काढता हे बघ कुर्ली लागली रे त्याका. धरलंय सोडलंय तर चावतली. मोठी होती लागतली.
चावली आहे, चावली आहे, लई चावता आम्ही. असली असली.
काय काय सांगू, पिडले नाही, एकापेक्षा एक कुर्लेच घेऊन येतात. काय रे बाबा,
अरे मेला आता माका लागली.
काय रे बाबा,
छळ आहे, छळ भोग आहे तो भोग.
एवढे कुर्ले.
आज रसो आकुरले तू घरात काही घाळ घाल त्याच्या घरात काय ना तकडे लागता.
काय ती पिशवी पण भरत दिली. हे बघा, काय कुर्ले घेऊन येतात एकावर एक. मला मासे पकडा, कुर्ले कसले.
अरे मासो लागलेलो पडता शेंगटे लागता
हो तेका काढे लागलेले पडले तेका.
ते का लागलेले माका सांगित होतो मग इथला पक्का होता की का
मग काही पिशवी पण भरत दिली. हे बघा, पिशवी पण भरत दिली. काय सांगायचा, एक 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 रात्र कुर्लेच घेऊन येता, मासे विषय काय गावत नाही. चला बघा पुढे व्हिडिओ कंटिन्यू. उभे राहून राहून कंटाळले. काय यांका अजून काय लागला नाही हा. म्हणजे लागले आहेत 2-3 कुर्ले मासे विषय, मासे लागले जास्त, पण आत्ता हल्ली काय नाही लागला. हल्ली म्हणजे त्या 5-10 मिनिटात. तर बघूया काय यांका गावता काय, काय गावला तर दाखवीन. बघत राहा पुढे, फक्त काढू खातात, लागत तर नाही खेचताना. खाली घरी अडकली काढता. एक नंबर टॅलेंट हा, टॅलेंट टॅलेंट.
एक गेली, दुसरी काढ, दुसरी काढ, चल ह्या बाजू घे आता दुसरी गाडी.
ही दिसा गं याकडची
ही बघ, ही बघ दिसता ही का
दिसली. काही 2 गरे अडकलेले.
शेरणी अडकलेली हा, ही दुसरी गाडी.
तुमका एक्सपर्टचा नंबर हवं असला तर येतोय पाठवून. हे बघा दुसरे एक्सपर्ट, एकदम एक्सपर्ट.
हे बघा काढल्यान कशी दुसरी गाडी. एक्सपर्ट हा तो त्याच्यात. मासे खेकडे काय हवे असतील तर तो त्याच्याशी संपर्क करा. खेकडा पालनचा बिझनेस त्याचा खूप मोठा हा. तो काढू केला सर
आडवाचा फोटो उडवला मग काय
वाटत लावलं की का
तोंडात लावले वडान जातात नाही माशा. मी सांगतोय माशान किती ते अटोट प्रयत्न करून दे जाणार ना.
हे बघा भारी रे,
हम क्या बोला था आपल्या
एक नंबर
क्या बोला आता.
संध्याकाळ झाली ना का आपलं लग्न खेळतात.
संध्याकाळचे मासे मिळतात हा. कायम घरे होता तर संध्याकाळचाच घरे उभा.
मासे भेटतात.
मासे संध्याकाळचे जरा बाहेर फिराक येतात मग ते गावतात. दुपारचे ते झोपलेले असतात त्याच्यामुळे ते येत नाही, बाहेर पडत.
बरोबर त्या पिशवीत टाक सर.
मग पिशवी मेरा और खडच पकड आधी.
मोठं पकड, मोठं एकदम.
अभी आता ना ह्याच्यापेक्षा जरासं मोठं पकडूया.
खडच लागलो.
पिशवी बघ जड कसली झाली आहे ती.
एक वेळ लागलेले पुन्हा पडलो.
आईला माझी काडे पडली बरी रे.
खंय पण माका लागले ते.
एक कुर्ली गेली, कुर्ली बस
कुर्ली काढले आणि एका
टाकल्या.
पॉइंटाने गेली.